बॉलिवूड असो किंवा TV industry, कलाकारांच्या अफेअर्स आणि ब्रेकअपच्या बातम्या नेहमीच चाहत्यांचे लक्ष वेधून घेतात. प्रसिद्ध अभिनेत्री jiya shankar आणि लोकप्रिय यूट्यूबर Abhishek Malhan यांच्या साखरपुड्याच्या चर्चा सध्या चांगल्याच रंगल्या होत्या. त्यातच आता अभिनेत्रीनं मिस्ट्री मॅन सोबतचा एक रोमॅन्टिक फोटो शेअर करत या अफवांना पूर्णविराम दिलाय. जियानं एका मिस्ट्री मॅन सोबतचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना जणू धक्का दिला असून अभिषेक सोबतच्या नात्यावर मौन सोडलं आहे. गेल्या काही दिवसांपासून अभिषेक आणि जिया एकमेकांना डेट करत असून लवकरच साखरपुडा करणार असल्याच्या चर्चा सध्या रंगल्या होत्या. या चर्चांवर आता जियानं थेट उत्तर दिलंय. जियानं तिच्या इंस्टाग्रामवर एक अत्यंत रोमॅन्टिक असा फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये एक हँडसम हंक तिच्या कपाळावर प्रेमळ असा चुंबक घेताना दिसत आहे. जियानं या फोटोसोबत कॅप्शन सुद्धा दिलं आहे. तिनं लिहिलं, चला 2025 मध्ये या खोट्या अफवा सोडून देऊयात. तिच्या या एका वाक्याने स्पष्ट झालं आहे की Abhishek Malhan सोबतच्या लग्नाच्या बातमीमध्ये कोणतंही तथ्य नाही आहे. दरम्यान जियानं शेअर केलेल्या फोटोमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नसल्याने तो नेमका कोण आहे असा प्रश्न सध्या चाहत्यांना पडला आहे. आणि अशाच नवनवीन अपडेट्स आणि सिनेसृष्टीतील बातम्यांसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.